आदिवासी बांधवांचा सर्वांगीण विकास व्हावा याकरिता केंद्र सरकार, राज्य सरकार अनेक योजना राबवित आहे. त्याकरिता अनेक योजना सुद्धा सुरू केल्या आहेत. मात्र दुसरीकडे याच बांधवांना निकृष्ट दर्जाचे धान्य वितरण केले जात आहे. आदिवासी विभागाच्या वतीने खावटीचा लाभ म्हणून 2000 रुपये किमतीचे धान्य देण्यात येते. असेच धान्याची किट शिराळा गावातील आदिवासी बांधवांना रेवसा आदिवासी आश्रम मध्ये बोलावून त्यांना देण्यात आली. मात्र हेच धान्य निकृष्ट दर्जाचे असल्याने नागरिकांनी अप्पर आदिवासी विकास कार्यालयात जाऊन धान्य परत करण्यात आले. संबंधित कंत्राटदारावर कारवाईची मागणी यावेळी करण्यात आली. आदिवासी विकास मंत्री आदिवासी विकास कार्यालय आदिवासींना मूर्ख समजत आहे, यात भ्रष्टाचार केला असून याची चौकशी करण्यात यावी अशी मागणी नागरिकांनी केली. यात सर्व धान्याचा तपास करून योग्य कारवाईचे आश्वासन अप्पर आदिवासी आयुक्त यांनी आश्वासन दिले. यावेळी शिराळा गावातील अनेक आदिवासी बांधव मोठ्या संख्येने आदिवासी विकास कार्यालयात हजर झाले होते.
संपूर्ण ग्रामस्थ हे शिराळा गावातील आहे आणि आज दिनांक 31 तारखेला आम्ही आदिवासी आश्रम शाळा जे रेवशाला आहे तिथे आम्हाला बोलावून ही किट देण्यात आली आणि ह्या किटची किंमत 2000 रुपये आहे आणि 2000 रुपयामध्ये 12 सामान आहे. त्याच्यामध्ये तूर डाळ गायब आहे, म्हणजे उडद डाळ गायब आहे 1 किलो. आणि त्याच्यानंतर आम्हाला जे 10 ते 11 प्रकारचे जे सामान देण्यात आले त्या सामान एकदम निष्कृष्ट दर्जेचं आहे. म्हणजे पांढरा वाटाणा म्हणून ते आम्हाला हिरवा वाटाणा देतात. उद्या जर या अन्नधान्यामुळे कोणी खाऊन जर कोणी मरत असेल तर 304चा गुन्हा आदिवासी विकास त्याच्या दाखल झाला पाहिजे, अन्यथा आम्ही मोठं तीव्र आंदोलन करू.
अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, Vidarbha News, Amravati.